सोलापूर शहरात आयोजित गरबा दांडिया कार्यक्रमावर हिंदू समाजाकडून विरोध व्यक्त करण्यात आला आहे. आयोजक महालक्ष्मी बँक्वेट यांनी या कार्यक्रमासाठी काही नर्तिकांना आमंत्रित केले होते. त्यांचे सोशल मीडिया प्रोफाईल तपासल्यावर त्यातील फोटो व व्हिडिओ हिंदू संस्कृतीला शोभणारे नसल्याचा आरोप करण्यात आला. या पार्श्वभूमीवर कन्ना चौकात हिंदू संघटनांनी डिजिटल पोस्टर फाडून निषेध नोंदवला. हिंदू महासभा शहराध्यक्ष सुधीर बैरवाडे यांनी सांगितले की गरबा हा देवीची आराधना करणारा उत्सव असून त्याला अश्लील स्वरूप देण्याचा प्रयत्न आम्ही होऊ देणार नाही. कार्यक्रमाला येणाऱ्यांची ओळखपत्र तपासणी करावी आणि डोक्यावर टिळा असलेल्यांनाच प्रवेश द्यावा, असे त्यांनी स्पष्ट केले. हिंदू राष्ट्र सेनेचे रवी गोणे यांनीही कठोर भूमिका मांडत गरब्यात अश्लीलता सहन केली जाणार नाही, तसेच या उत्सवात मुस्लिमांना प्रवेश दिला जाऊ नये, याशिवाय श्री वराह देवतेचे पूजन करावे, अशी मागणी त्यांनी केली. शिवराज गायकवाड यांनी म्हटले की गरबा हा हिंदू संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे, त्याला अपवित्र करण्याचा कोणताही प्रयत्न आम्ही सहन करणार नाही. या आंदोलनात प्रवीण सरवदे, प्रशांत पवार, सूरज भोसले, देविदास मिटकरी, अजय सरवदे, प्रथमेश चव्हाण, लतेश हिरवे, अजय गलांडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते सहभागी झाले होते.
मुस्लिम लोकाला अजिबात प्रवेश कोणत्याही गरबाने देऊ नये गरबावाल्याने, अन्यथा आम्ही ते गरबा चालू देणार नाही, हाणून पाडू. आणि ज्या वेळेला जे कोणता मुस्लिम येईल त्याला पहिला वराची पूजा करावं लागेल, डोक्याला टिळा लावावा लागेल, हिंदू धर्म स्वीकारावा लागेल, मग आम्ही त्याला गरब्यामध्ये प्रवेश देऊ, अन्यथा आम्ही प्रवेश देणार नाही. जय श्रीराम.
राम. आज सकल हिंदू समाजाच्या वतीने या गरबा इव्हेंटवाल्यांचा आपण जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही कन्ना चौकात जमलेलो आहोत. निषेध करण्याचं कारण काय आहे? आता सुधीरजींनी सांगितल्याप्रमाणे आता ते चार महिलांचे जे फोटो आहेत, मुलींचे जे फोटो आहेत, त्यांनी त्यांच्या इंस्टाग्रामवर पूर्ण अश्लील आणि नग्न त्यांनी हे करत असतात, आपल्या संस्कृती विटंबना करत असतात. अशा लोकांना आपल्या पवित्र सणात, नवरात्र उत्सवात, गरबाच्या कार्यक्रमात बोलून आपल्या हिंदू संस्कृतीचा बदनाम आणि अवहेलना करण्यासाठी त्यांना बोलवण्यात येत आहे. याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि मागच्या वर्षी CP साहेबांनी जाहीर केलं होतं की आधार कार्ड चेक केल्याशिवाय गरबा ह्याच्यामध्ये कोणाला पण एंट्री द्यायचा नाही. यावर्षी पण त्याचप्रमाणे आधार कार्ड चेक केल्याशिवाय एकाही लांड्याला या कार्यक्रमामध्ये घुसू द्यायचा नाही. जर एकही मुस्लिम व्यक्ती या गरबा इव्हेंटमध्ये आपला आमच्या नवरात्र देवीच्या उत्सवामध्ये आला, नाव बदलून आला, तर त्याला कायद्यानुसार टोकणार, टोकणार म्हणजे टोकणार. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.
जय श्रीराम, जय शिवराय. आज कन्या चौकमध्ये जे बेकायदेशीर गरबा संदर्भात जे डिजिटल लावले त्या संदर्भात आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. त्या डिजिटल फ्लॅगवर जे प्रमुख उपस्थिती म्हणून 4 महिला बोलवले, 4 महिलाचं जे इंस्टाग्राम आहे ते जर चेक केलं, अश्लील व्हिडिओ, त्या शॉर्ट कपडे, असं संस्कृती आमचे कदापि हिंदू महिला घेणार नाही. जसं आम्हाला माता जिजाबाई बना, अहिल्यादेवी होळकर बना आणि झाशीची राणी बनू दे, हे आमच्या संस्कार आहे. आम्ही सांगू इच्छितो, हे संस्कार बिघडवण्याचं तुम्ही जर काम केलं, अद्याप आम्ही कुठलेही गरबा इव्हेंट होऊ देणार नाही. जर गरबा इव्हेंटमध्ये जर अधर्मियांना जर तुम्ही प्रवेश दिला, आम्ही त्याचा निषेध करू आणि आम्ही गरबा बंद पाडू, आम्ही इशारा देतो. आणि हे आमचं एक संस्कृती जपाचं एक सांस्कृतिक एक कार्यक्रम आहे. आज दसरा एक नव चैतन्य आहे, महिलासाठी आदर्श असं एक उत्सव आहे. आम्ही सगळ्या महिलांना सांगू इच्छितो, लव जिहादला तुम्ही बळी न पडता तू दुर्गा बन, तू महाकाली बन, तू आई जगदंबा बन, तू तलवार उचल अन्याविरुद्ध, हे आम्ही तुझ्या पाठीशी आहे असं आम्ही सांगू इच्छितो. मी याच्या प्रथमतः यांचा जाहीर निषेध करतो.
शिवाजी महाराज की जय, छत्रपती श्री संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, हिंदू राष्ट्र की जय, जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी,
जय शिवाजी.